समुद्राच्या तळाशी असलेल्या इंटरनेट केबलला जर शार्कनं चावलं तर ती दुरुस्त कशी केली जाते? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजारो मैल पसरलेल्या समुद्रात नेमकी केबल कुठे तुटली आहे हे कसं कळतं? या व्हिडिओपासून ते संपूर्ण YouTube, टिकटॉक, Instagram आणि अगदी पूर्ण ग्लोबल टेक सिस्टम आज इंटरनेटच्या माध्यमातून एकमेकांशी जोडलेलं आहे. आणि या संपूर्ण इंटरनेट ट्रॅफिकपैकी सुमारे नव्याण्णव टक्के ट्रॅफिक समुद्राच्या तळाशी असलेल्या लपलेल्या केबल्समधून जातं. हा असा एक ट्रॅफिक हायवे आहे ज्याचा आपण रोज वापर करतो, पण तो आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, अंडर सी केबल्स नेटवर्क इतकं मोठं आहे की ते सर्व खंडांना एकमेकांशी जोडून ठेवतं. या केबल्स जास्तीत जास्त आठ हजार मीटर खोलीपर्यंत टाकलेल्या आहेत, जिथे दाब सुमारे पाच हजार तीनशे किलो प्रति स्क्वेअर इंच इतका असतो. हे अगदी असं आहे जसं एखाद्या माणसाच्या पायाच्या सगळ्यात छोट्या बोटावर आफ्रिकन हत्तीचं पूर्ण वजन ठेवलं गेलं आहे. इतक्या प्रचंड दबावाखाली अंडरसी केबल्सचा सगळ्यात छोटा भाग अझरबैजान आणि तुर्कमेनिस्तान यांच्या ब्लॅक सीच्या खालून जातो, ज्याची लांबी सुमारे तीनशे किलोमीटर आहे आणि सगळ्यात मोठा भाग सहा हजार सहाशे किलोमीटर लांब आहे, ज्याला मरिया केबल असं नाव देण्यात आलं आहे. ही केबल अमेरिकेतील व्हर्जिनिया बीचपासून सुरू होऊन अटलांटिक महासागराच्या अंधाऱ्या खोल भागातून जातं आणि स्पेनमधील बिलबाओ येथे जाऊन संपतं.